दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवरील आलेला भार कमी करण्यासाठी परिवहन विभागाला 2025-26 मध्ये महसुलाचं उद्दिष्ट 2,500 कोटींनी वाढवून 17,000 कोटींपर्यंत केलं आहे. जिल्ह्याच्या आरटीओ कार्यालयाचं उद्दिष्ट अद्याप निश्चित नाही, पण प्रत्येक तालुक्यातील पथकास दरमहा 20 ते 50 लाखांचा महसूल तथा दंड वसूल करण्याचं उद्दिष्ट देण्यात आलंय. त्यामध्ये दंडात्मक कारवाईवर भर देण्याच्या वरिष्ठांच्या सूचना आहेत. उन्हाळा सुट्ट्यांमुळे हजारो लोक विविध वाहनांनी वेगवेगळ्या शहर जिल्ह्यामध्ये पर्यटन, देवदर्शनासाठी खाजगी वाहनानं ये जा करत आहेत. खाजगी ट्रॅव्हल्सनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्याही वाढली आहे. याशिवाय अनफिट वाहनं देखील रस्त्यावर धावत आहेत. अशा सर्व वाहनावर आरटीओकडून कारवाई केली जात आहे. वाहनाची खरेदी विक्री वाढली असून त्यातूनही परिवहन विभागाला महसूल मिळणार आहे. परिवहन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून महसुलाचं उद्दिष्ट 100% पूर्ण करण्याच्या सूचना केल्या आहेत. त्यानुसार वाहनांचा कर, वाहन नोंदणी आणि दंड वसुली अशा प्रमुख बाबींवर आरटीओ अधिकाऱ्यांनी फोकस केलाय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.